नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपण मराठी विषयाचे तीस संभाव्य प्रश्न बघणार आहोत, जे की अहिल्यानगर कोतवाल भरतीची जी परीक्षा आहे दहा तारखेला, त्यासाठी हे अत्यंत उपयुक्त असेल. याआधी जे काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. तर आज आपण मराठी विषयाशी संबंधित जे प्रश्न बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न असेच्या असेच येतील असं नाही, परंतु यामधून जे काही कन्सेप्ट तुमचे क्लिअर होईल ते तुमचं महत्त्वाचं असेल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न असा आहे, देवघर या शब्दाचे लिंग ओळखा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे देवघर हा एक शब्द दिलेला आहे. तर देवघर या शब्दाचं आपल्याला इथं लिंग ओळखायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. जसे की पहिलं ऑप्शन आहे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, तिसरं ऑप्शन आहे नपुसलिंगी, तर चौथा आहे उभयलिंगी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, देवघर देवघर हा जो शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, हा एक सामासिक शब्द आहे. सामासिक म्हणजे शब्द म्हणजे कोणता? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन किंवा दोनपेक्षा जास्त शब्दापासून जो शब्द तयार होतो त्याला आपण सामासिक शब्द असं म्हणतो. त्याच्यामुळे येथे देव आणि घर हे दोन वेगवेगळे शब्द आहे. या दोन वेगवेगळ्या शब्दाला दोन वेगवेगळे अर्थ आहेत. तर हा एक सामासिक शब्द असल्यामुळे लिंगाचा एक रूल आहे, म्हणजेच एक नियम आहे विद्यार्थी मित्रांनो, की सामासिक शब्दाच्या जो दुसऱ्या क्रमांकाचा जो शब्द असते, म्हणजे दुसरा शब्द शेवटचा, तर शेवटच्या शब्दाच्या लिंगावरूनच त्या शब्दाची जात ओळख, म्हणजे त्या शब्दाचे ते लिंग आपलं ठरते. तर त्याच्यामुळे घर हे जे शब्द विद्यार्थी मित्रांनो, घर हा शब्द नपुसलिंगी शब्द असल्यामुळे देवघर हा शब्दसुद्धा आपला नपुसलिंगी होईल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या वर्णमालिकेमध्ये जे वर्णाचे जे काही वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत त्यामध्ये अनुस्वार आणि विसर्ग हे सुद्धा दोन वेगवेगळ्या प्रकारचे वर्ण दिलेले आहेत. जसे की स्वर आहेत, व्यंजने आहे, स्वरादी आहे, अशाच प्रकारे अनुस्वार आणि विसर्ग आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अनुस्वार व विसर्ग यांना आपल्या वर्णमालिकेमध्ये स्वरादी असं म्हटलं जाते, स्वरादी. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन, मिश्र वाक्य ओळखा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे चार वाक्य दिलेली आहेत. जसं की पहिलं वाक्य आहे, माणूस कधीही पूर्णपणे वाईट किंवा पूर्णपणे चांगला नाही असत नाही. ऑप्शन क्रमांक दोन, जे दान एका हाताने दिले जातं ते दुसऱ्या हाताला कळू देऊ नकोस.
ऑप्शन क्रमांक तीन, समाज हा शत्रू मानून काम करता येणार नाही. तर ऑप्शन क्रमांक चार आहे, केवळ तळमळ वाटल्याने लोकजीवनात परिवर्तन होत नसतं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला मिश्र वाक्य ओळखायचं आहे. तर बघा यापैकी ऑप्शन क्रमांक दोन हे याच्यातील मिश्र वाक्य आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे मिश्र वाक्य कशा प्रकारे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, वाक्य जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, वाक्याचे मुख्य जे आहेत तीन प्रकार पडतात रचनेनुसार. तर बघा कोणते कोणते, तर बघा एक वाक्य आहे केवल वाक्य, जे वाक्य साधं असते, साधं सरळ वाक्य असते, जसं की समाज हा शत्रू मानून काम करता येणार नाही. हे जे वाक्य विद्यार्थी मित्रांनो हे एक प्रकारचं स केवल वाक्य आहे. जसं की विजय रोज शाळेत जातो, हे सुद्धा काय तर एक प्रकारचं केवल वाक्य आहे. त्यानंतर बघा दुसरा प्रकार आहेत संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य म्हणजे कोणते वाक्य विद्यार्थी मित्रांनो, तर बघा संयुक्त वाक्य जसं की जे वाक्य व, आणि, किंवा, अथवा हे शब्द वाक्यामध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मिश्र आणि संयुक्त वाक्यामध्ये जे आहेत ते दोन वाक्य असतात, ज्यामध्ये दोन वाक्य हे विशिष्ट एखाद्या शब्दाने ते जोडलेली असतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त वाक्यामध्ये व, आणि, अथवा, किंवा अशा प्रकारचे शब्द असतात आणि संयुक्त वाक्यामध्ये दोन वाक्यापैकी एका वाक्यामध्ये एका क्रियेचा म्हणजेच पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये दिलेला असेल तर तेव्हासुद्धा ते वाक्य संयुक्त असते, म्हणजे ज्यामध्ये परिणाम दिलेला असतो दुसऱ्या वाक्यात ते. तर मिश्र वाक्याचे जे प्रकार पडतात विद्यार्थी मित्रांनो, ते मिश्र वाक्याचे प्रकार जे असतात ते ज्यामध्ये वाक्याला एखादं स्वरूप असते, म्हणजे ज्या वाक्यामध्ये म्हणून, म्हणजे, की, म्हणून, म्हणजे, यास्तव अशा प्रकारच्या शब्दाचा उपयोग होतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मिश्र वाक्य जे असतात ते मिश्र वाक्य कसे असतात, तर बघा मिश्र वाक्य जे असतात त्यामध्ये दोन मुख्य वाक्य असतात. एक वाक्य जे की गौण वाक्य असते आणि दुसरं वाक्य असते मुख्य वाक्य. तर यामध्ये गौण वाक्य जे असतात विद्यार्थी मित्रांनो, हे मुख्य वाक्य जे असते मुख्य वाक्यावर काय असते तर ते अवलंबून असते. मिश्र वाक्यातील जे वाक्य स्वतंत्र असते त्या वाक्याला मुख्य वाक्य किंवा प्रधान वाक्य असे म्हणतात. प्रधान वाक्यावर अवलंबून असणाऱ्या वाक्याला गौण वाक्य असे म्हणतात विद्यार्थी मित्रांनो. प्रधान वाक्य जे असते आणि गौण वाक्य जे असतात विद्यार्थी मित्रांनो, हे दोन्ही वाक्य एक उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात.
तर मिश्र वाक्य जे असतात विद्यार्थी मित्रांनो ते कधी स्वरूपबोधक असतात तर कधी संकेतबोधक असतात. तर हे अशा प्रकारची ती वाक्य असतात. तर याच्यामध्ये जे प्रश्न क्रमांक तीन आहेत विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये मिश्र वाक्य जे आहेत याच्यामध्ये बघा जे आणि ते न हे जोडलेले आहेत, म्हणजे हे काय तर प्रश्न क्रमांक चार बघा, खालील चार वाक्यापैकी एक वाक्य हे पूर्ण वर्तमान काळातील आहे ते ओळखा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये चार वेगवेगळी वाक्य दिलेली आहेत, यापैकी आपल्याला पूर्ण वर्तमान काळात असलेलं जे वाक्य आहे ते ओळखायचं आहे. तर यापैकी ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं त्याचं बरोबर उत्तर असेल. मी पत्र लिहिले आहे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण वर्तमान काळ म्हणजे काय, जेव्हा क्रिया नुकतीच संपलेली आहे हे ज्या वाक्यामध्ये हे ज्या काळामध्ये दर्शवले जाते त्याला आपण पूर्ण वर्तमान काळ म्हणतो. म्हणजेच मी पत्र लिहिले आहे ही घटना आता नुकतीच घडलेली आहे अशा प्रकारे आहेत, म्हणून हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. तर मी पत्र लिहितो ही जी वाक्याची प्रकार आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे हे एक साधारण वाक्य आहे, म्हणजेच साधारण वर्तमान काळ आहेत, साधा वर्तमान काळातील हे वाक्य आहेत विद्यार्थी मित्रांनो. तशाच प्रकारचं प्रश्न वाक्य क्रमांक दोन जे आहेत, मी पत्र लिहिले होते हे जे आहेत हे भूतकाळातील वाक्य आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. आज सारखे गडगडते. इथे एक वाक्य दिलेलं आहे, आज सारखे गडगडते, तर हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहेत? तर बघा इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. एक कर्तृकर्मसंकर, दोन कर्तृभावसंकर, तीन कर्मभावसंकर आणि चार आहे भावकर्तरी संकर. तर यापैकी ऑप्शन क्रमांक एक कर्तृकर्मसंकर प्रकारातील हे वाक्याचा प्रयोग आहे, आज सारखे गडगडते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा, काळेभोर डोळे सुंदर दिसतात या वाक्यामध्ये उद्देश काय आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये या ज्या वाक्यामध्ये आहेत आपल्याला याच्यातील उद्देश ओळखायचा आहे. तर बघा डोळे ऑप्शन क्रमांक एक हे या वाक्यातील उद्देश आहे. उद्देश म्हणजेच काय असते विद्यार्थी मित्रांनो, वाक्याचे जे एक वाक्य आहे जसं की काळेभोर डोळे सुंदर दिसतात या वाक्याचे जे रचनेनुसार जे भाग पडतात, जसं की दोन मुख्य भाग पडतात, एक असते उद्देश आणि दुसरं असते विधेय.
हे दोन मुख्य भाग जे आहेत ते वाक्याचे प्रकार वाक्याचे पडतात विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये डोळे म्हणजेच वाक्यातील कर्ता किंवा वाक्यातील मुख्य भर ज्या गोष्टीवर दिला जातो ते वाक्यातील उद्देश असते नेहमी. तर याच्यापैकी डोळे हा जो आहे विद्यार्थी मित्रांनो हे वाक्यातील उद्देश आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात, परमेश्वर सर्वत्र असतो या वाक्यात सर्वत्र हे कोणते क्रियाविशेषण आहे? तर बघा सर्वत्र म्हणजे सर्व ठिकाणी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो या चार ऑप्शनपैकी तुम्हीच ठरवा यापैकी उत्तर काय असेल तर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक आठ बघू आपण आता. प्रश्न क्रमांक आठ, धातुसाधित व सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने काय बनते? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, धातुसाधित व सहाय्यक क्रियापद या दोघांच्या संयोगाने काय बनते? ऑप्शन आहेत शक्य क्रियापद, संयुक्त क्रियापद, तीन अधिकरण, चार यापैकी नाही. तर बघा यापैकी ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं त्याचं बरोबर उत्तर असेल. यामध्ये धातुसाधित आणि सहाय्यक तर हे दोन वेगवेगळे क्रियापद मिळून एक संयुक्त क्रियापद तयार करते, म्हणून हे आपलं संयुक्त क्रियापद असेल. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक नऊ, भाषेला ज्यामुळे शोभा येते त्या गुणधर्माला भाषेचे काय म्हणतात? तर यापैकी ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं त्याचं बरोबर उत्तर असेल. ज्या भाष ज्या भाषेला ज्यामुळे शोभा येते त्या गुणधर्माला भाषेचे अलंकार असे म्हणतात. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो खालील यादीमध्ये परभाषिक शब्द किती आहे? तर बघा यामध्ये काही शब्द दिलेले आहेत, यापैकी आपल्याला परभाष पारिभाषिक शब्द जे आहेत आपल्याला ओळखायचे आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो यामध्ये यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो चार वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. तर यापैकी आपल्याला किती शब्द हे परभाषिक म्हणजेच मराठी भाषेच्या तील शब्द नसलेले जे शब्द आहेत ते ओळखायचे आहेत आपल्याला. म्हणजे जे मराठी भाषेच्या व्यतिरिक्त जे शब्द दिलेले आहेत परभाषिक शब्द ते आपल्याला इथं ओळखायचे आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो यामध्ये ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं त्याचं बरोबर उत्तर होईल. कशा प्रकारे बघा यामध्ये तीन शब्द जे आहेत विद्यार्थी मित्रांनो हे परभाषिक आहे. पहिला म्हणजे दप्तर, दुसरा आहे दरबार आणि तिसरा आहे कर्ज, हे परभाषिक शब्द आहेत. तर इतर शब्द हे मराठी भाषेतील आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची जोडी निवडा. तर बघा सूड बदला, व्यक्त अव्यक्त, उधार उसनवार, सोक्ष मोक्ष. तर बघा याच्यापैकी ऑप्शन क्रमांक दोन हे त्याचं आपलं बरोबर उत्तर असेल. हे विरुद्धार्थ शब्दाची बरोबर जोडी आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक बारा आहेत, आमच्या घरी परसबागेत गुलाब, जाई, जुई, शेवंती, मोगरा, चाफा आणि जास्वंदाचे फुलझाडे आहेत. वरील वाक्यात किती वेळा स्वल्पविराम येईल? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे एक वाक्य दिलेलं आहे. या वाक्यामध्ये वेगवेगळी फुलाची नावं देण्यात आली आहेत. जसे की आमच्या घरी परसबागेत गुलाब, जाई, जुई, शेवंती, मोगरा, चाफा आणि जास्वंदाची फुलं झाडे आहेत. तर या वाक्यामध्ये जे स्वल्पविराम येते विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे हे शुद्ध लेखनच्या स संबंधित वाक्य आहे. तर यामध्ये किती ठिकाणी स्वल्पविराम येईल? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, स्वल्पविराम हे प्रत्येक शब्द एकापेक्षा जास्त शब्दाचा उल्लेख जर एखाद्या वाक्यात होत असेल तर त्या वाक्याच्या त्या शब्दाच्या नंतर आपण स्वल्पविरामाचा उपयोग करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे गुलाब, जाई, जुई, शेवंती, मोगरा, चाफा आणि जास्वंद यामध्ये बघा एकूण किती नावे आहेत? तर बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे सात नावे आहे. त्यापैकी दोन नावे हे आणि या उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहेत. त्याच्यामुळे यापैकी जे पाच नावे आहे या पाच नावाच्या नंतर म्हणजे प्रत्येक पाच नावाच्या प्रत्येक नावाच्या नंतर या पाच नावाच्या दरम्यानच आपल्याला स्वल्पविरामाचा वापर करता येईल. तर बघा पाच नावाच्या बाबतीत बघा गुलाबच्या नंतर एक, जाई, जुई आणि शेवंती अशा प्रकारे बघा विद्यार्थी मित्रांनो चार इथे स्वल्पविराम येईल. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं उत्तर येईल, कारण याच्यामध्ये दोन शब्द जे आहे ते आणीनं जोडले आहे, उरलेली पाच शब्दच आपले जे आहेत ते आपल्याला स्वल्पविरामाने जोडायचे आहेत. म्हणून पाचमध्ये एक कमी असेल, म्हणजे जेवढे नावं असतील विद्यार्थी मित्रांनो त्या नावापैकी दोन हे शब्द आणि या उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात किंवा व, तर इतर जे उरलेले शब्द असतात विद्यार्थी मित्रांनो त्याच्यामध्ये एक कमी, अशा प्रकारे तुम्ही एकूण स्वल्पविरामाची संख्या निश्चित करू शकता. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा, समास ओळखा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यापैकी एक शब्द दिलेला आहे तिथं, या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये काळे गोरे हा एक शब्द आहे, याच्यामध्ये आपल्याला समास ओळखायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यापैकी ऑप्शन क्रमांक दोन म्हणतो एक द्वंद्व समास, यापैकी द्वंद्व समास हे त्याचं उत्तर असेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, द्वंद्व समास म्हणजे कोणता? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या समासामध्ये दोन्ही पद महत्त्वाची असतात त्याला आपण द्वंद्व समास असं म्हणतात. म्हणजे ज्यामध्ये दोन दोन्ही पद महत्त्वाचे असतात, जसे की काळे आणि गोरे हे दोन्ही पद महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळे इथे हा शब्द जो असेल हा द्वंद्व समासाचा असेल. तर अव्ययीभाव समास जो असते विद्यार्थी मित्रांनो तो कोणत्या प्रकारचा असेल? तर बघा, एखाद्या शब्दातील पहिला जो शब्द असेल तो जर महत्त्वपूर्ण असेल तर तो अव्ययीभाव समास असते. जसं की बेघर, बेघर या शब्दामध्ये विद्यार्थी बघा, बे हा जो शब्द आहे हा शब्द म्हणजे हे जे अक्षर आहेत हे अक्षर दुसऱ्या अक्षर म्हणजे नंतरच्या शब्दापेक्षा महत्त्वपूर्ण असल्यामुळे हा जो समास आहे हा अव्ययीभाव समास असेल, कारण आधी आलेल्या शब्दामुळेच ह्या शब्दाचा अर्थ बदलत आहे, म्हणून हा एक अव्ययीभाव समास असेल. तर तत्पुरुष समास म्हणजे काय असते विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एखाद्या शब्दातील दुसऱ्या नंबरच्या किंवा अंतिम अक्षरांमुळे किंवा अंतिम शब्दामुळे जर त्याचा अर्थ बदलत असेल तर त्याला आपण तत्पुरुष समास, म्हणजेच दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तो तत्पुरुष समास असते, आणि जर पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययीभाव समास असते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदा, प्रश्न क्रमांक चौदा बघा, बोधपर वचन या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द ओळखा. तर बोधपर वचन म्हणजेच काय, ज्या शब्दाद्वारे बोध होतो एखाद्या चांगल्या गोष्टीचा त्याला आपण बोधपर वचन असं म्हणतो. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, यात जे काही ऑप्शन दिलेले आहेत जसं की सुभाषित, सुविचार, ब्रीदवाक्य, हे तीनही शब्द जे आहेत ते बोध देणारे असल्यामुळे हे जो उत्तर जे असेल ते आपलं ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं उत्तर असेल, वरीलपैकी सर्व. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंधरा, पुढील वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? तर बघा इथे एक वाक्य दिलं आहे, यामधील वाक्यरचना हे कोणत्या प्रकारची आहे ते ओळखायचे आहेत. बघा, तुम्ही सर्वांनी शांत बसावे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये हे जे वाक्य आहेत हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये वाक्याचे जे प्रकार दिलेले आहेत ते दर्शवण्यात आलेले आहेत चार. तर यापैकी ऑप्शन क्रमांक चार हे आपलं त्याचं बरोबर उत्तर असेल, विनंतीवाचक. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे हे जे वाक्य आहे हे विनंतीवाचक आहेत, म्हणजेच तुम्ही सर्वांनी शांत बसावे हे इथं एक विनंती करण्यात आली असल्यामुळे हे एक विनंतीपर वाक्यरचना आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सोळा, पुढील वाक शब्दाची उत्पत्ती शोधा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो शब्द आहे हा शब्द कोणत्या प्रकारातील आहेत असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की पुढील शब्दाची उत्पत्ती शोधा. प्रश्न शब्द असा आहे परिश्रम. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, परिश्रम हा जो शब्द आहे तो कोणत्या प्रकारातील आहे?
तर बघा, याच्यापैकी ऑप्शन क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर असेल, उपसर्ग घटित. तर हे वाक हा जो शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, हा एक उपसर्ग घटित शब्द आहे. उपसर्ग घटित शब्द म्हणजे कसा? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या प्रकारे अव्ययीभाव समास असतो, ज्यामध्ये पहिलं पद महत्त्वाचं असते, म्हणजेच पहिल्या पदामुळे त्या शब्दाचा अर्थ बदलतो, त्याचप्रकारे हे उपसर्ग घटित शब्द असतात. म्हणजेच पहिला जो पद आहे, जसे की परी ह्या शब्दामुळे या पूर्ण पदावलीचा अर्थ बदलत असल्यामुळे हे एक उपसर्ग घटित शब्द असते. उपसर्ग म्हणजे आधी, म्हणजे शब्दाच्या आधी काही शब्द जोडून ते शब्द तयार होतात दुसरे, त्याला आपण उपसर्ग शब्द म्हणतात. आणि प्रत्यय घटित म्हणजेच बघा विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या शब्दाच्या शेवटी काही अक्षरे जोडून त्या शब्दाचा अर्थ बदलला जातो, ते प्रत्यय घटित शब्द असतात. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सतरा, पुढील म्हणीचा अर्थ ओळखा. तर बघा म्हण आहेत गावंढळ गावात गाढवीन सवाशीन. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच म्हणीच्या हे जे म्हण आहे ह्या म्हणीच्याच अर्थाची दुसरी एक म्हण आपल्याला इथं ओळखायची आहे. तर बघा याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं बरोबर उत्तर असेल, वासरात लंगडी गाय शहाणी हे याच म्हणीची समानार्थी म्हण आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अठरा, छाया कृपा हत्तीची झल या अर्थछटा सांगणारा शब्द कोणता? तर म्हणजेच छाया, कृपा आणि हत्तीची झल ह्या सर्व शब्दाचा अर्थ सांगणारी, ह्या सर्व शब्दाचा एकच अर्थ असणारा याच्यामध्ये आपल्याला एक शब्द ओळखायचा आहे. तर बघा ऑप्शन क्रमांक तीन हे त्याचं आपलं बरोबर उत्तर येईल, पाखर हा छाया, कृपा आणि हत्तीची झल या शब्दाचा अर्थ सांगणारा एक मेव शब्द आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकोणीस, पाच हजार यातील पाच हे विशेषण आहे कोणत्या प्रकारचे? तर बघा धातुसाधित, संख्यावाचक, गुणवाचक, सार्वनामिक. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यापैकी आपलं उत्तर हे ऑप्शन क्रमांक दोन संख्यावाचक असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक वीस, खालील वाक्यातील क्रियापदावरून कोणता बोध होतो? तर बघा येथे एक वाक्य दिलेलं आहे, या वाक्यामधील जे क्रियापद आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्या क्रियापदावरून कोणता बोध होतो आपला याबद्दल आपल्याला सांगायचं आहे. तर बघा तेवढे राहिले लिही बरं, तेवढे राहिलेले लिही बरं ह्या वाक्यातील जे क्रियापद आहेत विद्यार्थी मित्रांनो ते कोणत्या प्रकारातील आहेत? तर या वाक्यामध्ये ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर असेल. यामध्ये आज्ञा देण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे हे येथे आज्ञार्थी वाक्य आहेत, म्हणजे इथे क्रियापदाचा जो अर्थ आहे तो आज्ञार्थी असेल.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकवीस, पुढील वाक पुढील अर्थाचा वाक्यप्रचार ओळखा. तर बघा पुढील अर्थाचा वाक्यप्रचार ओळखायचा आहे. तर बघा काम न करता उदरनिर्वाह करणे या अर्थासाठी एक म्हण म्हणजे या अर्थासाठी एक वाक्यप्रचार देण्यात आला आहे. तो वाक्यप्रचार आपल्याला इथं ओळखायचा आहे. जसे की काम न करता उदरनिर्वाह करणे, याच्यात चार ऑप्शन दिलेले आहेत. त्या चार ऑप्शनपैकी ऑप्शन क्रमांक एक हे आपलं त्याचं बरोबर असेल, ऐत खाऊ असणे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बावीस, अचूक गुणकारी या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द ओळखा. तर अचूक गुणकारीसाठी आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. एक शब्दसमूहानु समूहाला एक शब्द, यालाच आपण शब्दसमूह असं म्हणतो. तर बघा यापैकी ऑप्शन क्रमांक एक रामबाण यालाच आपण अचूक गुणकारी किंवा अचूक गुणकारीलाच आपण रामबाण म्हणजेच अचूक त्याचा जो उपचार असते त्याला आपण रामबाण असं म्हणतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेवीस, पुढील वाक पुढील कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आलेले आहेत? तर बघा यामध्ये चार वाक्य दिलेली आहेत विद्यार्थी मित्रांनो. यापैकी या चार वाक्यामध्ये एका वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय आलेले आहेत, ते आपल्याला ओळखायचं आहेत. तर बघा चार वाक्य अशी आहेत, मी पुस्तक वाचन केले. त्यानंतर बघा त्यांनी एक सुंदर कविता वाचली. ऑप्शन क्रमांक तीन पतंग वर जात होता आणि ऑप्शन क्रमांक चार टेबलाखाली पेन पडला होता पडला. तर यापैकी ऑप्शन क्रमांक चार यामध्ये शब्दयोगी अव्यय आलेले आहेत. तर कसं बघा विद्यार्थी मित्रांनो, टेबलाखालीमध्ये टेबलाला खाली हे जे अव्यय आहेत विद्या मित्र विद्यार्थी मित्रांनो हे जोडले असल्यामुळे म्हणजेच शब्दयोगी अव्यय जे आहे विद्यार्थी मित्रांनो, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय ते सर्वप्रथम आपण समजून घेऊया की जेव्हा एखाद्या शब्दाला जोडून इतर शब्द जोडून त्या शब्दाचा अर्थ जेव्हा बदलत असेल किंवा इतर शब्द जोडून जे अव्यय तयार होत असेल त्याला आपण शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. म्हणून येथे टेबलाला खाली हे प्रत्यय जोडून टेबला खाली हा शब्द झाला आहे तयार, म्हणून इथे शब्दयोगी अव्यय हे असेल. तर इतर शब्दामध्ये जसे की इथे कोणत्याच ठिकाणी आपल्याला <clears throat> अव्यय दिलेलं नाही आहे. तर बघा शब्दयोगी अव्यय म्हणजे असा शब्द असा अव्यय की ज्यामध्ये इतर शब्दाला जोडून तो शब्द तयार केला जातो आणि इतर शब्दाशी त्याचा संबंध प्रस्थापित केला जातो, त्यालाच आपण शब्दयोगी अव्यय असं म्हणतो.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौ चोवीस, शुद्धलेखनदृष्ट्या अचूक शब्द आपल्याला इथे ओळखायचा आहेत. येथे चार वेगवेगळे शब्द आहेत, म्हणजे चार शब्द आहेत, ते चार शब्दापैकी आपल्याला अचूक शब्द ओळखायचा आहेत. ज्या प्रकारे आपण इंग्लिशमध्ये स्पेलिंग मिस्टेकचा शब्द असते त्याच प्रकारे इथं आपल्या इथं शुद्ध लेखनदृष्ट्या आपले मराठीमध्ये इथे जे यामधील काना मात्रा वेलांटी नुसार इथे आपला हा जो शब्द आहे तिथं आपल्याला बरोबर उत्तर ओळखायचं आहे. तर बघा यापैकी ऑप्शन क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर असेल. प्रात्यक्षिकमध्ये जो शीख हा जो याच्यावरील जे काही वेलांटी आहे विद्यार्थी मित्रांनो ही ऱ्हस्व वेलांटी असेल प्रात्यक्षिकमध्ये, कारण प्रात्यक्षिक शब्दातील जे काही शीख या शब्दावरील वेलांटी असते ते ऱ्हस्व असते. तर शुद्धलेखनदृष्ट्या प्रात्यक्षिकमधील ऑप्शन क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंचवीस, तळघर या सामासिक शब्दाचा आपल्याला योग्य समास विग्रह ओळखायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो तळघर तळघर या शब्दाचा आपल्याला विग्रह करायचा आहे. तर बघा जसे की ते चार ऑप्शन दिलेले आहेत, तळात असलेले घर, तळाला आहे ते घर, तळाचे घर आणि खाली आहे तळातील घरातील तळाचा भाग. तर बघा विद्यार्थी मित्रांनो यापैकी ऑप्शन क्रमांक एक तीन तळाचे घर हे त्याचं बरोबर उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सव्वीस, खालील पर्यायापैकी एक उपसर्ग घटित शब्द आहे तो ओळखायचा आहे आपल्याला. तर बघा इथे चार वेगवेगळे शब्द दिलेले आहेत, यापैकी एक शब्द जे विद्यार्थी मित्रांनो हा उपसर्ग घटित आहे, म्हणजेच उपसर्ग घटित शब्द म्हणजे कोणती? तर बघा शब्दाच्या आधी एखादा अक्षर जोडून तो शब्द बदल केला जात असेल त्याला आपण उपसर्ग घटित शब्द म्हणतो. तर यापैकी कोणता शब्द हा उपसर्ग घटित आहे ते तुम्ही ओळखून मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उत्तर सांगा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सत्तावीस, प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, खालीलपैकी तत्सम शब्द ओळखा. तर बघा याच्यामध्ये तत्सम शब्द आपल्याला इथं ओळखायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो तत्सम शब्द ओळखण्याच्या आधी आपण तत्सम शब्द म्हणजे काय ते बघूया काय असते. तर तर बघा विद्यार्थी मित्रांनो तत्सम तत्सम शब्द म्हणजे काय बघा विद्यार्थी मित्रांनो, जे शब्द संस्कृतमध्ये मराठीत जशास तसे आले आहेत त्याला आपण तत्सम शब्द असं म्हणतो. म्हणजेच या शब्दापैकी एक शब्द जो आहे तो संस्कृत भाषेतील शब्द आहे, तर तो शब्द तुम्हाला इथे ओळखायचा आहे आणि तेच त्याचं बरोबर उत्तर असेल. तर हे सुद्धा तुम्हाला एक होमवर्क असेल. मी तुम्हाला याबद्दल म्हणजे तत्सम शब्द काय असतात याबद्दल माहिती दिली, याचं उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालील मन पूर्ण करण्यासाठी पर्यायी शब्द शोधा. जसं टाकीचे घाव सोसल्याशिवाय रिकामी जागा येत नाही. तर बघा यापैकी ऑप्शन क्रमांक दोन हे त्याचं बरोबर उत्तर असेल, म्हणजेच देवपण. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी तत्पुरुष समासाचे उदाहरण ओळखा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याआधीच मी तुम्हाला तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास, द्वंद्व समास म्हणजे काय याबद्दल माहिती दिलेली आहे. तर आपल्याला इथे तत्पुरुष समासाचं आपल्याला इथे उदाहरण द्यायचं आहे. यापैकी जे एक शब्द आहेत ते तत्पुरुष समासातील असेल. तर बघा यापैकी ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर उत्तर असेल, महात्मा हे जे शब्द आहेत तत्पुरुष समासातील वाक्य आहेत. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा तिसावा आणि आजचा शेवटचा प्रश्न, खालीलपैकी वाक्याचा खालील वाक्याचा वाक्यप्रचार ओळखा. तर बघा इथे वाक्य दिलेलं आहे, जसे की आकाशात ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. तर बघा येथील जे वाक्य आहे विद्यार्थी मित्रांनो, या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. जेव्हा आकाशात, इथं जेव्हा असेल तर जेव्हा आकाशात ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे कोणत्या प्रकारातील वाक्य आहेत? तर हे वाक्य आपलं मिश्र प्रकारातील वाक्य आहे, ज्या वाक्यामध्ये जेव्हा, तेव्हा, असे, तसे अशा प्रकारचे जेव्हा आपण जसे, तसे अशा प्रकारच्या शब्दाचा प्रयोग केला जाते ती वाक्य मिश्र प्रकारातील वाक्य असतात. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर उत्तर असेल. तर बघा, तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओविषयी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.